म्हटलं, परत तेच ते सांगतो, कळत ना कोणाचा मान सन्मान राहिला असेल, नाव राहिलं असेल.
नाही गरज कुणाची, भूषण भाई दमदार.
लोंढे परिवाराला आपण भरभरून साथ देता.
जिल्ह्यात भूषण लोंढे नावाचा आहे, नाशिक जिल्ह्यात भूषण लोंढे. या पाहून रुबाब या सिंहाच्या छाव्याचा, या पाहून रुबाब या सिंहाच्या छाव्याचा आहे दरारा नाशिक जिल्ह्यात. एकदा भूषणभाईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण का आहे दरारा नाशिक जिल्ह्यात भूषणभाई नावाचा. वेळ कमी आहे. पैशाचा जसा आहे तो वाघ, करतोय हल्ला फिरण्या माग. धगधगती ही जळती आग, साहेबांचा तो मनाचा भाग. कारण का वैराचा तो काळ, कोणी जर समोर आलं वैरी असल, अहो वैराचा काळ, दोस्त आहे भावाचा. आहे दरारा नाशिक जिल्ह्यात भूषण भाई नावाचा. आणि एक मिनिट, वेळ कमी आहे. दीपक नाना देखील इथं आहेत, त्यांच्यावर देखील गाणं झालं पाहिजे. बस, जास्त वेळ नाही घेणार मी. शांताराम सोनवणे यांच्या वतीने 500 रुपये. लक्ष असू द्या, जास्त वेळ घेणार नाही. आणि मी गाणं नवीन लिहित असतो, माझे मामा चुलबुल जाधव म्हणतात, मोजल्या जात नाही जगात कीर्ती कुठल्या धनात. तुम्ही कसं राहू द्या, मोजल्या जात नाही जगात कीर्ती कुठल्या धनात. कारण का आहे दानशूर ख्याती जनात. तुम्ही अर्ध्या रात्री आवाज द्या, आहे दानशूर ख्याती जनात. राशी दीपक नाना मनात नाही दीपक नाना मनात. कारण का गळ्याचा तावीत मित्राचा झाला. कधीही तुम्ही हाक मारा, गळ्याचा ताईद मित्राचा झाला, गरजवंताच्या हाकेला आला, निस्वार्थाने कामात आला. लोंढे साहेबांची एवढी छान शिकवण आहे, कसलाही स्वार्थ ना ठेवता नाना कुणालाही मदत करतात. म्हणून का फक्त झालं, निस्वार्थाने कामात आला, दानशूर नाव मिळालं त्याला, दानशूर नाव करून कष्ट स्वभाव स्पष्ट आहे त्याच्या गुणात, करून स्पष्ट स्वभाव आहे, मन मोकळा तोर गुणात. आणि सर्वांनी सोबत टाळ्या वाजवा. आहे दानशूर ख्याती जनात, काही दीपक नाना मनात.
प्रेमापोटी, नानाभाईच्या प्रेमापोटी आज मी या ठिकाणी आलो. मला आमंत्रित.
अहो नको खडू नको मसुबा आई असरा. अगं दगडाच्या देवाला पुजून भाऊ सांग तरी मिळतंय का? माझी लाडाची मंगला माय, माझी लाडाची शांता माय, माझी लाडाची लंका बाय, माझी लाडाची शांता माय, धर्मपुत्राचा निर्मळ हाय.
लेता लेता हो.
माझ्या भीमाच्या नावाचं, भीमाच्या नावाचं.
एक मिनिट, एक मिनिट.
ठीक आहे, दोन्ही डान्सर येतील अशी पब्लिकची डिमांड.
दोन्ही दोन्ही दोन्ही, गौतमी पाटील बी आणि
आणि मी परत एकदा बोलू इच्छिते की ते सुधाकरजी बडगुजर असो किंवा
जाओ. अरे होगा, इसीलिए तो हमारा नाम है गौतमी, गौतमी.
Hello check, hello check.
आजी, आजी.
3 नंबर, 3 नंबर.
मैं नाना लोंढे साहब का आभार मानता हूँ. उन्होंने मुझे कहा, कनुभाई खरात जी है, चेतन लोखंडे है, लेकिन मुझे रवि शेट्टी चाहिए. ये मेरे लिए बहुत बड़ी बात है.
Thank you very much.
Kharat ji K live की तरफ से
आणि यांच्या विनंतीला मान देऊन फक्त एक गाणं आमंत्रित करणं इच्छुक.
या ठिकाणी यशवंतजी पवार साहेब आहे. सर्व अपने, देखो, अभी सबका नाम ले हुए यहाँ पर सब लोग, महेश राव.
Hello, hello.
Hello check.
हो, आता एवढे भाषण करण्यापेक्षा लोकांना गाणे पण ऐकायचे नाही, तर माझाच माईक आणि माझंच ऐक होण्यापेक्षा आता सर्वांच्या लोकप्रिय आमदार उपमहापौर साहेब आलेत, माजी सभागृह नेते आलेत, विरोधी पक्ष नेते आलेत आणि खंबीर साथ देणारे महेश भाऊ सुद्धा आले, डॉक्टर पण आलेत. सर्वांचं एकदा वरती हात करून जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. ताई, आता आपण बोलावं अशी मी अपेक्षा करतो. सर्वांच्या वतीने बोला.
नमस्कार, जय भीम, जय भीम.
हॅलो.
आज 22 जानेवारी आपल्या सगळ्यांचे लाडके आणि धडाडीचं नेतृत्व असलेले आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर दीपक नाना लोंढे यांचा विवाह वर्धापन दिवस आहे आणि त्याचबरोबर भूषणबाई लोंढे यांचाही विवाह वाढदिवस आहे. त्यामुळे या तिघांनाही वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. इथे आमच्या दीक्षाताई आहेत, सगळ्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज राम मंदिराचा देखील वर्धापन दिन दिवस आहे, त्यामुळे असा एक वेगळा संयोग आज घडून आलेला आहे. आज आम्ही सकाळी अनेक वाढदिवसाच्या कार्यक्रमांना उपस्थित होतो. जवळपास पहाटे 5 वाजेपासून सकाळपासून प्रकाशभाई लोंढेंचे कार्यक्रम सुरू आहेत. महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, त्याचबरोबर बुद्ध विहाराचं भूमिपूजन असेल, अयोध्या हॉटेलमध्ये वाढदिवस असेल, असे अनेक भरगच्च कार्यक्रम सकाळपासून सुरू आहेत आणि हे कार्यक्रम 8 दिवसापासून सुरू आहेत. आजही इथे गर्दी बघितली तर आपल्याला नजर सुद्धा पुरत नाही. इतकं प्रेम नाना तुमच्या, प्रकाश भाई तुमच्यावर आहे सगळ्यांचं आणि त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी खूप शुभेच्छा देते. मी आज
राज्यमंत्री पदाचा दर्जा.
का याद रखना, बहुत ही गर्व हुआ है. और उन्होंने जब मुझे बताया ना कि इनको भी मैं बुलाया, तो मैंने अपने टीम को कैंसिल किया है जाने के. यस, गौतमी पाटील का गई? गौतमी का गई?
अरे बोला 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 रे, बोला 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 रे, बोला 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 बोला. गौतमी पाटील आले. ओ राजेश जी, राजेश जी, वो सत्कार चलेगा वहां पर. मुन्ना तुपे साहब, सत्कार चलेगा ही. टोपी किसको दूं? मैन का क्या अंदाज था, वाह. ओके, वांदा नहीं. आज जन्मदिन है श्रीमान प्रकाश जी लोंढे साहब का और एमएलसी के आमदार वो बनेंगे. ये एमएलसी थोड़ा सा देर लगेगा.
हॅलो, हॅलो. इथली गर्दी आहे ना, कृपया कमी करा.
पुन्हा एकदा आपलं
ज्यांचा
अरे होता तो बापाचा बाप दिसून, अशी कामगिरी आली दिसून गेली. पावाच्या तुकड्यावर राहिला उपाशी दिवसभर, एका पावाच्या तुकड्यावर नेता होता. कोणी करा नजर होता तो बापा.
अजी चलते हैं शेर की वो चाल, ये है मेरे भीम का कमाल.
जी, स्वागत है आपका.
रवी शेट्टी साहब, थोडा थांबा आता. अपना गुलामी, अपना सलामी. हम भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. सा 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 नी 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 ग ग ग नी नी ग ग. मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबान ये नेता टॉपला गेला, ये भीमराव, ये भीमराव, ये भीमराव, ये भीमराव, ये भीमराव.
हा, तिकडून ऐकताय का माझं? बरं बरं. या ठिकाणी उपस्थित धर्मगुरू माजी नगरसेविका नंदिनीताई जाधव, नयनाताई गांगुर्डे, दीक्षाताई लोंढे आणि लोंढे साहेब आणि लोंढे परिवारावरती प्रतिभाताई पवार नगरसेविका, लोंढे परिवारावरती आणि लोंढे साहेबांवरती प्रेम करणारे असंख्य असे सर्व युवक, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, सर्व कलावंत आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो ते सर्व मीडियाचे प्रतिनिधी, छायाचित्रकार या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं लोंढे साहेबांचा वाढदिवस म्हटलं की आमच्या सर्वांसाठी एक पर्वणी असते. पर्वणी याच्याकरता असते की अतिशय उत्साही, कारण या व्यक्तीने समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना राजकारणाचा गंधही सुद्धा आपल्याला किंवा आपल्या परिवाराचा लागू दिला नाही. पक्षाचा जरी ते प्रमुख असतील परंतु सगळ्या पक्षामध्ये त्यांचा मान सन्मान आजही तो त्यांच्या कामाच्या माध्यमातून, त्यांच्या स्वभावाच्या माध्यमातून, त्यांच्या गुणाच्या माध्यमातून, कर्तृत्वाच्या माध्यमातून हा त्यांनी जिवंत ठेवलेला आहे. आणि एक आदर्श जर राजकीय नेता जर कोणी म्हटलं तर त्या ठिकाणी प्रकाश लोंढे यांचं नाव सर्वप्रथम येईल. कारण पक्षाच्या भिंती या ठिकाणी जेव्हा येतात त्यावेळेस अनेक फाटे फुटतात, परंतु लोंढे साहेब अशा
यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आमच्या मार्गदर्शक, आमच्या वहिनी ॲडव्होकेट माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्याही वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या वतीनं सत्कार स्वीकारला जाईल. या ठिकाणी विलासजी शिंदे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतात.
या ठिकाणी पुन्हा राणीजी सगळी आपली टीम जे या ठिकाणी आहे स्वागत करतो.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. कडूबाई खरात आणि लिटल श्याम, लिटल श्याम ज्याचं नाव आहे तो आपला चेतन लोखंडे आणि जो आता सूत्रसंचालन करीतच राहणार या टोकाच्या त्या टोकापर्यंत रवी शेट्टी, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. भाऊ आपला मनापासून अभिनंदन. धम्मगुरूचे आशीर्वाद असल्याशिवाय बंदीची काय होत नाही. हे वाढदिवस निमित्त मात्र आहे. दानशूर भूषण नाना, दीपक नाना लोंढे, भूषण लोंढे, दीक्षा लोंढे, विक्या लोंढे आणि वस्ताद लोंढे काय करता मला माहित नाही. त्यांनी अतिशय चांगलं, त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात चांगलं नियोजन केलं. म्हणजे RPIची टीम सर्व आली. आता प्रत्येकाचं नाव तुम्ही सर्व लीडरच आहे, त्यामुळे नाव घेणं योग्य वाटत नाही. बंदेजी बोला आपण.
महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, आजच्या या मंगलमय दिनी आज आपण या ठिकाणी नाशिकचे बुलंद तोफ माननीय नामदार प्रकाशजी लोंढे साहेब यांचा आपण हा वाढदिवस दरवर्षी मोठ्या आनंदाने, उत्साहाने आपण साजरा करीत असतो आणि त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी अशी या ठिकाणी एक घोषणा करणार आहे की येणाऱ्या 2 मार्च रोजी श्री काळाराम मंदिर सत्याग्रह, त्या सत्याग्रह दिनाच्या निमित्ताने नाशिकमध्ये पहिल्यांदाच ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद पूजनीय दलाई लामा यांच्या मंगलमैत्रीने आणि जवळपास 7 ते 8 देशातील त्या ठिकाणी बौद्ध धम्मगुरू भिक्खू उपस्थित राहणार आहेत व संपूर्ण जवळपास 7 ते 8 देशातील अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. असा ऐतिहासिक सोहळा येणाऱ्या 2 मार्च श्री काळाराम मंदिर सत्याग्रह दिनाच्या निमित्ताने गोल क्लब मैदान या ठिकाणी सकाळी 10 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत तो कार्यक्रम माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी होणार आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनम्र आवाहन करतो. आणि माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये जीवन जगत असताना सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, धन संपत्ती, बल आणि वर्ण प्राप्त हो, त्यांच्या मनोकामना पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परिपूर्ण होत अशी उदात्त कामना या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित आलेले सर्व भिक्खू या ठिकाणी मंगलमैत्री आशीर्वाद या ठिकाणी प्रदान करीत आहेत. सर्वांनी हात जोडायचे आहेत. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānudhammānusangghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balanti. सर्वांनी म्हणायचं आहे साधू, साधू, साधू. यानंतर त्यांचं भिक्खू संघातर्फे या ठिकाणी स्वागत होत आहे.
ठिकाणी नयनाताई जाधव असतील, त्याचबरोबर विलासरावजी शिंदे साहेब असतील, या सर्व मान्यवरांची, आमच्या गांगुर्डेताई असतील, या सर्वांची, नंदिनीताई जाधव, नयनाताई गांगुर्डे.
प्रकाश भाऊ लोंढे. सभागृहामध्ये ज्यावेळेस प्रकाश भाऊ भाषण करतात त्यावेळेस पिन ड्रॉप सायलेन्स असतं. एखाद्या विषयाची मांडणी करायची असेल ते प्रकाश भाऊंकडनं शिकलं पाहिजे. अनेक वेळा सभागृहामध्ये अडचणीची परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेस त्या परिस्थितीमधनं जर सभागृह कुठल्या दिशेला घेऊन जायचं असेल ते प्रकाश भाऊंकडनं शिकलं पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस नाशिक महापालिकेमध्ये विकासाची कामं झाली त्या विकास कामांमध्ये जे काही प्लॅनिंग करायचं असेल, मी 3 वर्ष सभागृह नेता होतो, 3 वर्ष विरोधी पक्षनेता होतो, स्टँडिंग कमिटीवरती होतो, पण एखाद्या विषयाचा चाणाक्ष बुद्धी जे साहेबांची आहे, ज्यावेळेस मी सभागृह नेता म्हणून काम करत असताना काही अडचणी आल्या त्यावेळेस माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारा हा प्रकाश भाऊ लोंढे आहे. सांगायला मला स्पष्टपणे काही हरकत नाही, परंतु ज्यावेळेस जीवाभावाची मैत्री आमची झाली त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही एकमेकाच्या सुखदुःखामध्ये येण्याचं, सांत्वन करण्याचं सर्व गोष्टी आम्ही करत असतो. आप जिओ हजारो साल असे प्रकाश भाऊ आपले, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आई भगवतीला विनंती करतो की आमच्या प्रकाश भाऊंना उदंड आयुष्य लाभो, माझी सुद्धा उमर त्यांना लागावी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर खऱ्या अर्थानं आजच्या या ठिकाणी.